नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. कधी कधी साध्या भाज्यासुद्धा अतिशय उत्तम लागतात, जसं दोडकं, कडवे वाल, यांना स्वतःची एक चव असते आणि मग त्याला काही जास्त फापट मसाला नाही, मसाला नाही, आणि मग काहीतरी जे तयार होतं ते अप्रतिम असतं. असाच एक अप्रतिम प्रकार आपल्याला आज करायचा आहे आणि तो प्रकार मला रेणुका देशकर या नागपूरच्या एक ख्यातनाम अशा सुपरिचित निवेदिका आहेत आणि त्यांनी म्हणजे आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांच्याबरोबर सुद्धा बरंच काम केलेलं आहे. तर त्यांनी शिकवलेली ही भाजी कडव्या दोडक्याची भाजी, नाव मी माझं ठेवलं आहे बरं का, त्यांनी दुसरं नाव सांगितलं होतं. सुरू करू. हे एक सहा सात तास वाल जे आहेत कडवे वाल हे भिजत टाकले. भिजवल्यानंतर याला अशा जाळीच्या भांड्यामध्ये ठेवलं आणि याच्याखाली पाणी ठेवलं. बघा, हे पाणी, पाण्यामुळे काय होतं की पाण्याचं जे बाष्पीभवन होतं त्याने त्याला पाणी मिळत जातं. आणि नंतर आता एक पाच सहा तास याला झालेले आहेत, अजून यावर एक कपडा असा घालतो, याच्यावर पुन्हा पाणी, एक दोन तीन तास अजून असं ठेवू आणि मग याला छान मोड येतील. आणि मोड आल्यानंतर सुद्धा ह्याची सालं जेव्हा काढतात तर काही लोकं काय मोड आल्यानंतर लगेच गरम पाण्यात घालतात, तसं नका घालू. एक तीन चार तास त्याला थंड पाण्यात भिजवा, सालं आपोआप निघून येतात, काही थोडीशी राहिली ती काढून घ्यायची. चला आता बघा याला छान असे मोड आले आहेत आणि, आणि हे जे साल आहे हे निघण्यासाठी म्हणून याला पुन्हा एक तीन ते चार तास पाण्यात भिजवू. एक चार पाच तास पाण्यात राहिल्यानंतर बघा याचे सालं कसे वर आलेत. हे बघा याचे सालं कसे वर आले आणि आता याचे सालं जे आहेत ते आपण सगळे काढून घेऊ आणि मग त्यासाठी अशी पद्धत अवलंबतात. काही येतात, काही काढावे लागतात. मग याच्यात गरम पाणी घातलं तर लवकर सुटतात. आपण यामध्ये गरम पाणी घालून सोडून घेऊ. तेल सोलल्यानंतर ही बिरडे बघा असे छान मोत्यासारखे होतात. त्यानंतर आपण हे चिरून घेतलाय दोडका, हिरवी मिरची, थोडे बिरडे यासाठी की आता यामध्ये आपण जी हळद घालू ती जळायला नको. हिंग पाव चमचा, मीठ चवीनुसार. आता आपली dodkyachi bhaji आणि बिरडे हे दोन्ही एकत्र घालायचे, म्हणजे या भाजीला जे पाणी सुटेल त्यांनी बिरडे शिजले. तुम्ही बघत असाल याला हे पाणी सुटतंय याला, आणि याला जे पाणी सुटतंय याच्यावर हे बिरडे शिजतील. क्या बात है. आता यामध्ये थोडी थोडी साखर, थोडी साखर आणि कोथिंबीर. याला शिजायला जे काय पाणी लागलं ते या दोडक्याचंच लागलं, त्याच्यामुळे चव जी आहे ती भन्नाट आहे. आपण सर्व करू. त्याबरोबर साधा भात, साधं वरण, पोळी हवी असेल पोळी, ब्रह्मानंदी टाळी. कडव्या dodkyachi bhaji, साधं वरण, साधा भात, थोडी भजी, लिंबाचा रस आणि पोळी हवी असेल तर पोळी, म्हणजे ब्रह्मानंदी टाळी. पाहत राहा masteerrecipes. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.